तर नमस्कार मित्रांनो. मित्रांनो, आज सर्वजण इथे जमलेले. तर विषय असा आहे, इथे बाबू पण बसलेला आहे. तर बाबू बाबू हे नाव एक घरातल्यांचं असं म्हणणं आहे की बाबू बाबू हे नाव असं चांगलं नाही वाटत आहे, तर त्याचं काहीतरी चांगलं नाव ठेवायचं आहे. तर आता प्रत्येकाचं एक वेगळं वेगळं मत आहे. कोण म्हणतंय इथं, हां, पिकूचं म्हणणं आहे त्याचं नाव ठेवा अण्णा.
मी सांगू का? अण्णा.
आता तू उभी राह, तुझं काय नाव आहे?
पिकूचं पिकूचं म्हणणं आहे अण्णा. हा, साव तुझं काय म्हणणं आहे? काय ठेवलं पाहिजे?
पिल्या.
हा, पिल्ल्या.
पिल्या.
पिल्ल्या.
बस खाली.
हा, बाबूच्या आजीचं काय नाव आहे?
स्वयं.
काय म्हणणं आहे?
स्वयं.
स्वयं. बर, तुझं काय म्हणणं आहे?
वंश.
वंश. या बापरे. आणि बाबूच्या मम्मीचं काय म्हणणं आहे? काय ठेवायचं?
राया.
राया. बर. आणि बाबूच्या पप्पाचं काय म्हणणं आहे?
Sau Piku काय बोलतील ते.
अरे बापरे, साऊ पिकूचे म्हणतील म्हणजे एक तर पिल्ल्या नाही तर अण्णा असं आहे.
नाही तर अण्णा.
बरं ठीक आहे. आता एक काम करणार आहे आता आपण इथे, आपण एक काम करू इथे ना, सर्वजणांच्या चिठ्ठ्या बनवू आणि बाबूला त्याच्यापैकी एक नाव उचलायला सांगू. मग बाबूनी जे नाव उचललं तेच नाव त्याला आपण कंटिन्यू, तेच नाव कंटिन्यू
ठेवणार आहे.
ए बसा, चला.
करू. म्हणजे ॲक्च्युली त्याचं नाव, ओरिजिनल नाव रोवंश ठेवलेलं आहे आपण, पण मग घरामध्ये त्याला उच्चारताना कोणी अण्णा म्हणतंय, कोणी पिल्ल्या म्हणतंय, कोणी काय म्हणतंय. तर बघू आता त्याला काय नाव येतंय. तर चला, रेडी का?
बसा, चला.
येस.
तर चला, चिठ्ठ्या चिठ्ठ्या बनवायच्या. चला, एक एक एकेकाचं नाव सांगा चला.
कोणाचं नाव सांगू पहिला?
माझं.
हा, सांग.
पिल्या.
पिल्लू.
पिल्लू, पिल्लू, नॉडी, पिकाचू.
जरा पिल्लू.
पिकाचू.
अण्णा.
अण्णा. अण्णा.
अण्णा. बघू मला साव बघू.
अण्णा ले.
हे का
स्वयं.
स्वयं.
पिल्लू आलं इथं बरं का. हा बघू पिकू तुझं.
अण्णा.
पिकूच अण्णा आलं इथं.
स्वयं.
धरा तुमचं स्वयं.
स्वयं,
माझं बा.
तुमचं राया.
स्वयं आलं का? स्वयं आलं, स्वयं आलं.
राजा झालं यार.
हा,
इकडं राया करायचा आहे ना.
इथं राया काय करतोय?
लाया काय करतो लाया?
काय नाव पडल? स्वयं. अण्णा, अण्णा, अण्णा नाव छान आहे पिकूनी चांगलं. अण्णा, ओ अण्णा.
ओ अण्णा, कुठे चालले? लग्नाला चाललो.
काय नाव ठेवायचं? अण्णा, अण्णा कुठं?
राया धरा.
लग्नाला चाललो.
अण्णा कुठं चालले?
राया आणि माझा वंश.
इथं राया पण ठेवलेलं आहे.
धरा वंश. ओके, हा माझा वंश.
वंश. आणि माझं राहिलं ना बाबू.
अरे बाबू राहिला ना बाबू.
बाबूच नाव पडणार त्याला, मीच बाबू नाव ठेवले. बाबू, बाबू. हे बाबा, हा म्हटला बा, हसला पण, हसला पण. हे बघा
बाबू.
बाबू, बाबू. हे बघा, बाबू म्हटलं कसा,
बाबू.
ओ टाकलू बाबू.
यो बाबू घ्या तुमचा बाबू.
बाबू म्हटलं कसा, बाबू पण आलाय बघा माझं.
चला आता घड्या करा,
चला घडी करा, चला आपल्या आपल्या चिठ्ठीची.
घड्या करा. बाबू नाव पाडणार, बाबू बाबू नाव बरोबर आहे ना? तर आता इथे चिठ्ठ्या सर्व बनवून रेडी झालेल्या आहे.
चला मग आता
तर आता हे उदाहरण आहे, खुशी झाली. तर आता बघू आता कोणाचं नाव येत आहे.
वन, बाबू उचलणार आहे.
बाबू उचलणार आहे बरं का.
1 2 3 स्टार्ट.
चलो 1 2 3 गो.
बाबू एक चिठ्ठी उचल, चल
बाबूने एक चिठ्ठी उचलली.
बाबू हातात उचल, उचल, दोन उचल,
उचल उचल उचल. हे दोन उचलल्या. आता कोणती देतो? दे इकडं, दे इकडं.
एक दे बाबू,
ए दे दे इथे. दोन उचलल्या.
चल उचला. हा एक दे,
ए एक दे, जी तोंडात घातली ती.
जी तोंडात घातली ती घ्या. हम्म.
हा ठीक आहे.
हम्म.
हे बघा, ही उचलली, जी तोंडात घातली ती घेतली बरं का. आता त्याच्यामध्ये काय नाव निघतंय बघू आता. सरका सगळे बाजूला सरका. मी सगळ्यांना सस्पेन्स आहे बरं का, सगळ्यांना सस्पेन्स आहे याच्यामध्ये.
सारखा सारखा सारखा.
काय नाव निघतंय? बापरे, बाबूच्या मम्मीने जे नाव ठेवलं होतं ते नाव ठेवण्यात आलेलं आहे राया.
अरे बापरे, राया बाबला हसा.
राया.
मित्रांनो, इथे बाबूच्या मम्मीने जे नाव ठेवलं होतं राया, ते नाव तेच नाव त्यांनी उचललेलं आहे बघा, राया म्हणून. तर आज
आता इथून पुढे त्याला राया बोलायचं.
त्याला राया नाव नाही आवडलं, त्याला राया नाव नाही आवडलं.
बाबू बाबू राया, हा राया नाव पडलंय बरं का आजपासून त्याचं. तर रायाच बोलत जायचं.
हा
ए अण्णा, तुझं नाव उचललं नाही त्यांनी, त्यांनी राया उचललेलं आहे हो ना.
बाबू
राया, ए बाबू नाही राया आता.
आता राया
राया
राया इकडे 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 इकडे, हे बघ हे बघ हे बघ हे बघ, काय नाव आहे तुझं? इकडे बघ इकडे बघ.
ते खुळखुळाला नादावलाय.
मित्रांनो, आजपासून बाबूचं नाव राया ठेवण्यात आलं. ते बघा राया खुश झालेला आहे. राया आवडलं ना नाव तुला? साऊ बोलून दाखव, साऊ बोलून दाखव.
राया
राया, लाया.
राया
Piku बोलून दाखव, Piku बोल. राया, लाया नाही, राया, राया. Piku साऊ कशी बोलत? तुला तरी बोलता येतं का? बोल बर राया व्यवस्थित.
रा या र
या तू बोल राया.
रो
तिकडून हात
चला आता बाबू एकदा हसून दाखव ना आपलं. सॉरी बाबू, बाबू नाही, रोया,
बाबू. 1 2
राया.
राया.
रायाला हसू आलं.
बघा रायाचा अंगठा खा ना बघा.
बाय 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 कर, क्लॅप कर, चला क्लॅप करा, क्लॅप करा, क्लॅप करून दाखव, क्लॅप कर.
चला आज क्लॅप करून दाखव. क्लॅप कर, क्लॅप कर
थांबला करतो त्याच्या हाताने. चला क्लॅप करा, क्लॅप क्लॅप करा. बाप राया
राया, क्लॅप करून दाखव, क्लॅप करून, क्लॅप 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 क्लॅप.
क्लॅप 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 जोरात. कोणाची जोरात आहे, कोणाची जोरात आहे, लवकर लवकर लवकर.
चला तर बाय बाय.
बाय. आता बाबू बाळा वाजव.
बाय बाय कर, बाय बाय कर बाबू.
बाबू आता बाबू टाळ्या वाजव.
राया.
इकडे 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 इकडे.
थांब. बाबू टाळ्या.
बाय बाय कर, बाय बाय.
सासू ना.
चला बाय.
Bye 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 bye.